आजचा ब्लॉग दीदी घेणार आहे. दीदीचा आवाज मी त्याच्यामध्ये घेणार आहे. दीदीला लय आवडतंय ब्लॉग घ्यायला. तर दीदी सांगणार आहे तुम्हाला काय काय ओळख करून देणार आहे, काय काय ठेवलं आहे, काय काय नाही. कारण रात्री खूप अंधार होता. अंधार म्हणजे काय, लाईट आहे, सगळं लाईट कलरफुल दिसत होतं, त्यामुळे काय एवढं दाखवलं नाही. तर आता दीदी तुम्हाला दाखवतो तोपर्यंत.
तर चला, सगळ्यात पहिले बघूया, ह्या गाय आहेत.
एक, दोन, तीन, 4, 5, 6.
त्याच्यात ज्वारी खात आहेत आणि इकडं असं पाण्याचा फवारा उडवलाय आम्ही. आणि इथं असं शेंगदाणे वगैरे आणि तुम्हाला नाव माहीत नाही काय.
गावाच्या
आणि ॲपल आहे, मोसंबी आहे, परत कस्टर्ड ॲपल आहे, परत पेरू आहे.
नाव शिकव. हा बरं, शिकवत नाही तुला.
अगं बघू थांब.
ह्याला काय म्हणतात ते मला आठवत नाही आता नाव. पपाया आहे, केळ आहे आणि ते कणीस आहे. आणि ह्याला काय म्हणतात ते मला पण माहीत नाही. आणि हे नकलीवाला झाड आहे, त्याच्या मागं नकलीवाला मोर का काय ते डग
अनारस.
कढीपत्ता आहे, कढीपत्ता आहे वाटतं.
आहे आय गेस. त्याच्या मागं पण नकलीवाला झाड आहे. तर इथं वाघ आहे नकलीवाला, नकलीवाली फिश आहे.
आणि बदक पण आहे.
तर बदक कुठे गेला? बदक, बदक कुठे आहे?
हे काय बदक आहे ना?
तर बदकच म्हणतात ना, पण बदक तर बदक. हा, तर बदक आहे. आणि इथं आम्ही असली असलीची फुले लावलेत. ते ताट आहेत.
आम्ही जेव्हा लहान होतो ना, तेव्हा गावाला आमच्या पण घरी असे ना का खोटे खोटे खेळणे असायचे, लय खेळणे ठेवायचे काय काय काय.
मग मी सांगू का इथं? मी सांगते ना.
हा सांग.
हा, तर आरसा आहे आणि सगळं सामान ठेवलं आपल्या घरातलं. मी पॅकेजमध्ये सगळं हे केलं, सील केलं. आणि आणि तिथं वरती आम्ही भांडी पण मांडल्यात आणि ते बकेट पण आहे बघा तिथं छोटीशी.
बघ बा, पाणी भरायला चालल्यात म्हणून.
हां, त्या पाणी भरायला जातात. आणि तिकडं पण भांडी ठेवलं त्या कोपऱ्यात. आणि तिकडं पण ते I guess जगच आहे ते पण, काय माहीत काय ते. आणि इकडं सगळं स्वीटचं सामान ठेवलंय आम्ही.
हा, ते मला बघ की काहीतरी तुझ्या ध्यानात येतंय का.
मला
तर तिकडं भांडी कोपऱ्यात ठेवलेत आणि वरती आम्ही आमच्या घरातला फराळ ठेवलाय.
अजून नाही किती आम्ही
एकट्याने.
मी सांगून आले.
सांगितलं तू.
फळा इथं लाडू आहे. लागतं ते तसंच खातात देवी लोक, दोघींना वेगळं वेगळं. तर असं चाललंय.
व्हिडिओ काढ.
वरती देवी असल्यात आणि असं सगळं आम्ही खाली ठेवलेलं आहे.
हं? साडीच आहे पण तशी नेसेल.
नंतर मग ते गोळ्या बंद झाल्यानंतर परत जास्तच दुखायला लागलं. मग शेवटी सोनोग्राफी काढली, मग त्याच्यात कळालं हे फुटायला आलंय आणि थोडंसं लिकेज पण झालंय. महालक्ष्मीचं दरी.
काय घेतलं? तुला काय डोकं? इकडं हे माग मला घेतलं का नाही?
हा, आता मी इकडनं काढणार व्हिडिओ.
अगं बाय, तू नको काढू काय.
मम्मी, तुझं थांब की.
म्हणा. काय घेता?
काय घेतलं?
महालक्ष्मीचे दोरे घेते. काय घेता?
काय घेतलं?
माय.
आपण लिंबू आणि राखेने घासलो ना, डाग नाही पडत.
कसं थोडस
पितांबरीने घासा, डाग पडतात.
डाग पडते अहो. वल्ल असं थोडस लावलं तेवढ्या पुरतं गंध छान वाटतं.
हा, थेंब त्याला पाण्याचा थेंब थेंब असतो ना, ते पण डाग
हा. ते पण काळपट काळपट दिसत, असं वाटतं घासलंच नाही ते.
सगळ्यांनी.
घासलीच. माझ्या आजीचं केलंय तुम्ही मी
पदर आता नाही ठेवला ओढणी.
नाही बसणार हो.
हाईट बसते का तुमची?
काहीतरी पाय खाली घ्या ना, पाट वगैरे.
ए आई.
आलो.
मंडप हलायलाय.
ओटीलाच घालतात ना ते.
डोक्यावर बरं तुमच्या इथे ना, आता मी डोक्यावर ठेवते.
नाही, मी ओटीला घालत.
ठेवा मग तुमच्या ह्याने.
नाही, राहू दे आता, त्यांनी ठेवले आता वरती वरतीच ठेवा ना. पण शक्यतो करून आम्ही
नाही, आता तशी ज्याची त्याची पद्धत असते, आमच्याकडे डोक्यावर ठेवतात.
अहो, महालक्ष्मी म्हणजे एकच आहे की सगळीकडे. महालक्ष्मी एकच असते.
एकच असते सगळ्यांकडे, पद्धत वेगवेगळी
मग काय देवाला
हा, मग काय तर.
असते.
सुख शांती दे म्हणावं घरादाराला सगळ्यांना. बसा खाली.
रात्री 12 वाजता जाग होता का?
हा.
जाग होता ना?